कांचनजंगा हे भारतामधील सर्वात उंच आणि जगातील क्रमांकाचे उंच पर्वत शिखर आहे. याची उंची सुमारे 8586 meter 28,169 foot आहे. हे पर्वत हिमालय पर्वतरांगेत येते आणि भारताच्या सिक्कीम राज्य आणि नेपाळ यांच्या सीमारेषेवर स्थित आहे. कांचनजंगा हे शिखर केवळ उंचीमुळेच नव्हे, तर त्याच्या नैसर्गिक सौंदर्यामुळे, पौराणिक महत्त्वामुळे आणि धार्मिक श्रद्धेमुळेही प्रसिद्ध आहे. कांचनजंगाचे स्थान आणि नावाचा अर्थ. कांचनजंगा पर्वत भारताच्या सिक्कीम राज्याच्या उत्तर भागात आणि नेपाळच्या पूर्व भागात आहे. हे हिमालयाच्या पूर्व भागात स्थित आहे. कांचनजंगा या नावाचा अर्थ आहे पाच खजिन्यांचे पर्वत, कारण या शिखरात एकूण पाच प्रमुख टोकं, पीक्स आहेत, जे सोनं, चांदी, रत्न, धान्य आणि पवित्र शास्त्र या पाच खजिन्यांचं प्रतीक मानले जातात. इतिहास आणि पहिली चढाई. कांचनजंगावर पहिली यशस्वी चढाई 25 मे 1955 रोजी झाली. ही चढाई ब्रिटिश पर्वतारोहक जो ब्राऊन आणि जॉर्ज बँड यांनी केली होती. मात्र स्थानिक सिक्कीमी आणि नेपाळी लोकांच्या श्रद्धेचा आदर म्हणून त्यांनी शिखराच्या अगदी थोडक्यावर थांबण्याचा निर्णय घेतला आणि ही परंपरा आजही अनेक पर्वतारोहक पाळतात. धार्मिक महत्त्व. सिक्कीम आणि नेपाळमध्ये कांचनजंगाला दैवी पर्वत मानले जाते. स्थानिक लोक याला रक्षक देवता समजतात आणि या पर्वताच्या पवित्रतेवर प्रचंड श्रद्धा आहे. त्यामुळे अनेक पर्वतारोहक शिखर पूर्णपणे न गाठता थोडक्यावर थांबतात. हवामान आणि चढाईतील अडचणी. कांचनजंगा परिसरात हवामान अत्यंत अस्थिर असते. येथे जोरदार बर्फवृष्टी, हिमस्खलन आणि धुकं नेहमीच असतं. चढाईचा मार्ग खडतर असून तांत्रिकदृष्ट्या खूप कठीण मानला जातो. उंचीमुळे ऑक्सिजनची कमतरता, थंडी आणि शारीरिक थकवा हेही मोठे अडथळे आहेत. नैसर्गिक सौंदर्य आणि जैवविविधता. कांचनजंगा परिसर कांचनजंगा राष्ट्रीय उद्यान, खांगचेनजोंगा नॅशनल पार्क म्हणून ओळखला जातो. हा उद्यान युनेस्कोचा जागतिक वारसा, वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून घोषित करण्यात आला आहे. येथे लाल पांडा, हिमवाघ, विविध पक्षी, दुर्मिळ वनस्पती यांसारखी अनेक जैवविविधता आढळते. रोचक तथ्ये. कांचनजंगा हे जगातील एकमेव शिखर आहे जे पर्वतारोहकांनी श्रद्धेने संपूर्ण न गाठण्याची परंपरा ठेवली आहे. याचे पाच मुख्य शिखर आहेत: कांचनजंगा मेन, कांचनजंगा वेस्ट, यालंगकॉंग, कांचनजंगा साऊथ, कांचनजंगा सेंट्रल, कांचनजंगा ईस्ट. हा पर्वत अनेक वेळा हिमस्खलनांमुळे धोकादायक ठरला आहे आणि अनेक पर्वतारोहकांना प्राण गमवावे लागले आहेत.